नमस्कार मैत्रिणींनो, नुसतंच गरम होतंय किंवा गरमी खूप वाढली आहे असं म्हणून चालत नाही, तर ती गरमी कमी करण्यासाठी काहीतरी हॅक्स आपण ट्राय करायलाच हवेत, नाही का? मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत. इतर ऋतूंपेक्षा उन्हाळ्यात सगळ्यात जास्त फ्रीजचा वापर केला जातो, कारण बरेचसे पदार्थ आपल्याला त्यामध्ये स्टोअर करायचे असतात. पण आता एवढे सगळे पदार्थ स्टोअर करण्यासाठी आपल्याकडे क्लोज्ड किंवा एअरटाईट कंटेनर असतातच असं नाही, मग त्यामुळे असेच पदार्थ स्टोअर केले जातात. फ्रीजमध्ये असे ओपनली पदार्थ स्टोअर करून नाहीच चालत, कारण मग या पदार्थांचा सगळ्या फ्रीजला वास येतो आणि ते पदार्थ देखील लवकर खराब होतात. त्यामुळे पदार्थ कधीही बंद डब्यामध्येच स्टोअर केला पाहिजे. पण आपल्याकडे प्रत्येक भांड्याला झाकण असत नाही आणि जरी वरून प्लेट ठेवली तरी सुद्धा त्यातला वास बाहेर जातोच. मग याला एअरटाईट झाकण पाहिजेत, नाही का? मग अशा भांड्यांना एअरटाईट झाकण म्हणून आपण वापरू शकतो असे हे सिलिकॉनचे रियुजेबल एअरटाईट कव्हर्स. हे सिलिकॉन कव्हर पॅक ऑफ 6 मध्ये येतात. म्हणजे तुम्ही पाहत असाल अगदी छोट्यापासून मोठ्यापर्यंत वेगवेगळ्या 6 आकाराचे हे कव्हर्स आहेत. त्यामुळे भांडं आपलं कोणत्याही आकाराचं असलं तरी सुद्धा यापैकी एक कव्हर त्याला व्यवस्थित बसणारच. आता पहा, आपले पदार्थही असे वेगवेगळ्या भांड्यांमध्ये स्टोअर केलेले असतात. तर पहा, या ग्लासला मी एक कव्हर घातलेला आहे. तुम्ही पाहू शकता एवढा टाईट तो बसलाय की मी ग्लास उलटा केला तरी यातलं ताक अजिबात सांडलेलं नाहीये. फ्रुट्स कधी कधी अगदी टिफिनमध्येच पॅक केले पाहिजेत असं काही नाही, त्याला फक्त वरून ओपन साईड पॅक केली तरी सुद्धा ते छानपैकी कव्हर होतात. आता ही काही भांडी अशी आहेत ज्याला झाकणच नाहीये, तर अशा भांड्यांसाठी खास हे कव्हर आहेत. आणि पहा, इतके टाईट बसलेत की हे एवढं जड भांडं असून सुद्धा ते व्यवस्थित उचललं जातंय. तर पहा, माझी इथं वेगवेगळ्या साईजची भांडी होती, या सगळ्यांना हे कव्हर अगदी व्यवस्थित टाईट बसलेले आहेत, म्हणजे यातलं एकही पदार्थ बाहेर सांडत नाही. तर अशा पद्धतीने असे एअरटाईट कव्हर्स लावून तुम्ही जर कोणताही पदार्थ फ्रीजमध्ये स्टोअर केला तर त्या पदार्थाचा वास अजिबात फ्रीजमध्ये येणार नाही आणि आपला फ्रीज देखील स्वच्छ राहील. आणि फ्रीजमध्येच काय, बाहेर जरी तुम्हाला अशा भांड्यांमध्ये जर पदार्थ स्टोअर करायचे असतील ज्याला झाकण नाहीये, तर त्या भांड्यांना देखील तुम्ही असे सिलिकॉनचे कव्हर्स लावून पदार्थ बाहेर देखील स्टोअर करू शकता. त्यामध्ये अजिबात मुंगी झुरळ काही असेल तर अजिबात जाणार नाही, अगदी तो पदार्थ आपला सेफ राहील. ज्युसर तर आपल्याकडे हवाच नाही का, मग तो मॅन्युअल असेल किंवा इलेक्ट्रिक असेल. तर माझ्याकडे हा आहे एक मॅन्युअल ज्युसर. हा ज्युसर मला तर फार आवडतो बरं का, म्हणजे अगदी 2 मिनिटात कोणत्याही फ्रूटचं अगदी व्यवस्थित ज्यूस निघतं. तर आता इथे तुम्हाला ऑरेंज ज्यूस मी काढूनच दाखवते. तर मी हे ऑरेंज 2 पार्टमध्ये कट केलेलं आहे आणि फक्त हे असं उलटं यावरती ठेवायचं आणि हाताने फिरवलं तरीही चालेल, पण तुम्हाला अगदीच हाताने फिरवायला कठीण जात असेल तर या ज्युसरचं हे झाकणसुद्धा आहे, तर ते झाकण फक्त यावरती ठेवायचं आणि थोडंसं प्रेशर देऊन ते असं राऊंड राऊंड गोल गोल फिरवायचं.
अगदी 2च मिनिटात ज्यूस निघतो आणि त्याबरोबरच यामधल्या ज्या बिया असतात किंवा आणखी काही जे फायबर वगैरे असतात ते सगळे सेपरेट आउट होतात. तर या ज्यूसरमध्ये मी अख्ख्या एका ऑरेंजचा ज्यूस काढलेला आहे. तर पहा, ओपन करून दाखवते. तर तुम्ही खाली बघाल तर अगदी व्यवस्थित स्वच्छ असा ज्यूस आपल्याला मिळालेला आहे अगदी 2 मिनिटात. ही संत्री किंवा मोसंबी सोलायला जितका वेळ लागेल ना त्याहीपेक्षा अगदी कमी वेळात हा ज्यूस तयार झाला. आणि मुलांना कधी-कधी डायरेक्ट फळं खाण्यापेक्षा असा ज्यूस दिला ना तर ते लवकर संपवतात.
उन्हाळ्यात सारखीच गोळा खायची इच्छा होते नाही का? मग त्यासाठी दरवेळेस बाहेर कशाला जा, असा एखादा गोळा मेकर घरी असेल तर हवा तेव्हा गोळा बनवून खाता येईल.
उन्हाळ्यात गोळा खायचा म्हणजे एक वेगळाच आनंद असतो. लहान मुलांना तर तो फारच आवडतो. मग असा एक गोळा मेकर असेल ना तर आपल्याला हवा तेव्हा गोळा बनवता येईल. तर पहा, मी असा मस्त याच्यामध्ये हा बर्फ आहे तो असा क्रश केलेला आहे. यामध्ये एक फक्त स्टिक घातलेली आहे आणि कडेनी फक्त हा जो क्रश केलेला बर्फ आहे तो असा व्यवस्थित दाबायचा, म्हणजे त्या स्टिक भोवती असा छानपैकी घट्ट बसेल. आणि यावरती आपल्याला हवं ते सिरप, अर्थात माझ्याकडे हे कोकम सिरप आहे, मी तेच त्यावर टाकले. बाहेर कसला बर्फ वापरतात, कसलं सिरप असतं हे आपल्याला माहिती नाही आणि मुलांना देणं सुद्धा ते थोडंसं रिस्की असतं. त्यामुळे घरी जर असा गोळा बनवला तर काय मुलंही खुश आणि काय आपल्यालाही कसलंच टेन्शन नाही.
झाला की नाही झटपट. असा एखादा गोळा मेकर जर आपल्याकडे असेल तर अगदी हवा तेव्हा पोरांना गोळा बनवून देता येईल आणि आपल्यालाही खाता येईल. तर मी हा गोळा मेकर गेल्या 2 वर्षापासून वापरते आहे. तुम्ही देखील अजून खरेदी केला नसेल तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे.
ही आहे हंडी, याला असं छानपैकी झाकण सुद्धा आहे, मातीची आहे. मी खरं तर ही कुकिंगसाठी घेतली होती. माझे व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यापासून पाहत असाल तर त्यात तुम्ही पाहिलंही असेल. पण काय झालं ना, याला थोडासा असा पाठीमागे क्रॅक गेला, त्यामुळे मी आता ही कुकिंगसाठी वापरत नाही. पण तरी देखील ही हंडी खूप छान आहे. ही सध्या मी उन्हाळ्यामध्ये दही लावण्यासाठी वापरते. मी आधी छोट्या मटक्यात दही लावत होते, तुम्ही मागच्या एका व्हिडिओमध्ये पाहिलंही असेल. पण काय झालं ना, जसा उन्हाळा वाढत गेला तसं तसं ते दही मला कमी पडायला लागलं, त्यामुळे आता मला जास्त दही लागतं, म्हणून मी आता अशा मोठ्या हंडीमध्ये दही लावते. खरं तर उन्हाळ्यात काय नेहमीच अशी एखादी मोठी हंडी नेहमी उपयोगाला येते, कारण उन्हाळ्यामध्ये आपल्याला भरपूर ताक लागतं. या दह्यापासून छानपैकी ताक बनवता येतं आणि एरवी काय जरी थंडी असेल, पावसाळा असेल तरी त्या दिवसात आपल्याला दहीसुद्धा लागतंच नाही का. त्यामुळे अशी एखादी हंडी आपल्याकडे असायलाच हवी, जी आपल्याला अगदी सगळ्या ऋतूंमध्ये दही लावण्यासाठी उपयोगी येईल. मी हे रात्री लावलं होतं दही झोपताना आणि पहा सकाळपर्यंत अगदी छान असं दही लागलेलं आहे, अगदी वड्या पडतायत अशा. आणि हे असं ताजं घरचं दही जर आपल्याला मिळालं तर किती छान नाही का.
आता उन्हाळ्याची सुट्टी सुरू झालेली आहे, मुलं घरी म्हटल्यावर काय आपलं काम डबल वाढतं, कारण की त्यांना रोजच्यासारखी भाजी चपाती नको असते, काहीतरी स्पेशल खायचं असतं. त्यामुळे आपला जास्तीत जास्त वेळ किचनमध्ये आणि गॅस पुढे जातो. पण एकतर भयंकर उन्हाळा आणि मी अशी इथे या गॅससमोर कचोरी तळते, काय गरमीने माझी अवस्था झाली असेल विचार करा. पण यावर मात करण्यासाठी माझ्याकडे आहे असा मिनी कूलर. खरं तर मागे देखील मी व्हिडिओजमध्ये तुम्हाला हा दाखवला होता. मी रोज सकाळ संध्याकाळ स्वयंपाक करताना हा कूलर असा लावून ठेवते, त्यामुळे खरं तर गॅससमोर एवढ्या गरमीत उभं राहून मी 2-3 वेळेचा स्वयंपाक अगदी व्यवस्थित करू शकते. या कूलरनी मात्र मला या संपूर्ण उन्हाळ्यामध्ये फार मदत केलेली आहे. पूर्ण उन्हाळाभर बर्फ तर आपल्याला लागतोच नाही का, तर नेहमी नेहमी असे चौकोनी बर्फ खाण्यापेक्षा थोडंसं वेगळं काहीतरी म्हणून मी असा मस्त ट्रे डीमार्टमधून घेतला होता. गेल्या वर्षी मी हा ट्रे घेतला होता आणि यामध्येच मी आता हा असा बर्फ तयार करते. तर पहा, अगदी नेहमीचे असे चौकोनी तुकडे घेण्यापेक्षा हे असा छान गोल गोल बर्फ दिसायलाही छान दिसतो आणि थोडंसं वेगळं काहीतरी. हा प्लास्टिकचा ट्रे आहे, मला वाटते काहीतरी 100 रुपयालाच फक्त मी घेतला होता आणि भरपूर बर्फ यामध्ये तयार होतो. माझ्या मुलींना असा गोल गोल बर्फ फार आवडतो, म्हणजे एखादा काही ज्यूस वगैरे त्यांना दिलं ना तर त्यामध्ये त्या अशा मस्त टाकून तो पितात. याचे असे 2 सेपरेट पार्ट आहेत, त्यापैकी एका पार्टमध्ये असं व्यवस्थित काठोकाठ पाणी भरायचं आणि त्यानंतर हे जे वरचं दुसरं झाकण आहे ते यामध्ये ठेवायचं आणि आतमध्ये मग बरोबर असा पाण्याचा गोल तयार होतो आणि असा गोल बर्फ तयार होतो. डीमार्टमध्ये पहा अजूनही असे ट्रे आहेत, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर मैत्रिणींनो, अगदी उन्हाळ्यातच नाही पण वेगवेगळ्या ऋतूंमध्ये तुम्हाला उपयोगाला येतील असे काही प्रोडक्ट आज मी तुमच्याबरोबर या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहेत. उन्हाळा अजून बराच बाकी आहे आणि हाच उन्हाळा सुखकर करण्यासाठी हे सगळे प्रोडक्ट्स जर तुम्हाला पाहिजे असतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील जरूर करा. आता आपण भेटू पुन्हा एकदा अशाच नवीनच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.